नवसंकेत न्यूज. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. हेरले ते समस्त बौद्ध समाजाच्या वतीने महापरिनिर्वाण दिन संपन्न. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे आज 6 डिसेंबर भारताचे संविधान शिल्पकार आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल प्रज्वलित करून अभिवादन करण्यात आले. यावेळी समस्त बौद्ध बांधवांनी विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामुदायिक त्रिशरण पंचशील घेण्यात आली. या प्रसंगी उपस्थितांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या सामाजिक योगदानाचे स्मरण करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या कार्यक्रमात डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार व संविधानातील तत्त्वांचे पालन करण्याचा संदेश देण्यात आला. यावेळी समस्त हेरले बौद्ध समाजातील लहान थोर, आबालवृद्ध, बौद्ध उपासक उपासिका बांधव व परिसरातील नागरिक उपस्थित होते.